ज्यामध्ये मतदानाच्या दिवशी सुट्टी जाहीर केली गेली आहे. ज्या मतदारसंघात मतदान असेल त्या दिवशी त्या ठिकाणी सुट्टी असणार आहे. तर महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यात मतदान होत आहे आणि या 5 टप्प्यात वेगवेगळ्या भागांमध्ये मतदान होणार आहे आणि त्या त्या भागात सुट्टी ही जाहीर केली गेली आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
संपूर्ण राज्यभरामध्ये निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. निवडणुकीच्या प्रचारांची रणधुमाळी जी आहे ती राज्यामध्ये सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतं. याच पार्श्वभूमीवर जो आहे तो राज्य सरकारने आता ज्या ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यांमध्ये जे निवडणूक होते त्या निवडणुकीच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जी आहे ती जाहीर केलेली आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये 19 एप्रिलपासून मतदानाला सुरुवात होते. 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे अशा 5 टप्प्यामध्ये जे आहे ते महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदान संघामध्ये जी आहे ती निवडणूक पार पडणार आहे. आणि या 48 लोकसभा मतदारसंघामध्ये 5 टप्प्यांमध्ये निवडणूक पार पडत असताना 5 टप्प्यांमध्ये सुट्टी देखील जी आहे ती राज्य सरकारने जी आहे ती नुकताच अध्यादेश आणि राजपत्र काढून जे आहे ते जारी केलेलं पाहायला मिळते. त्यामुळे जे कामानिमित्त बाहेरगावी असतात, परगावी असतात त्यांना जो आहे तो मोठा फायदा याच्या निमित्ताने होणार आहे. परगावी असणारे लोक जे आहेत ते आपापल्या मतदारसंघामध्ये जाऊन या सुट्टीचा फायदा घेऊन जे आहे ते मतदान करू शकतात असा संकल्प जो आहे तो राज्य शासनाचा पाहायला मिळतो. त्यामुळे एकंदर या सगळ्यामुळे जो आहे तो निवडणुकीचा टप्पामध्ये किती मतदान होतं आहे आणि लोक खरंच या सुट्टीचा फायदा घेत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान केंद्रावरती मतदान करण्यासाठी पोहोचतायत का हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.